अरे अहम ब्रह्मास्मी तत्वमासी अयम आत्मा ब्रह्म प्रज्ञानाम ब्रह्म, ही प्रत्येकात ब्रह्म आहे, ते अल्टिमेटली जाना. विवेकानंदांनी ह्यालाच काय केलं, विवेकानंदांनी ही वेदांताची आयडिया कोणी दिलेली? अद्वैत वेदांत. त्याच्या पण बऱ्याच ब्रांचेस झालेल्या, अद्वैत वेदांत, शुद्ध अद्वैत, द्वैत अद्वैत वगैरे. त्याच्यामध्ये अद्वैत वेदांतची जी आयडिया कोणी दिली ती आदिशंकराचार्य. तर आदिशंकराचा जो अद्वैत आहे ना, ह्याला रामा विवेकानंदांनी खूप क्रिटिसाइज केलं. ते म्हणजे आदिशंकराचा अद्वैत हा डिह्युमनायझिंग आहे, त्यात ह्युमनायझेशन नाहीये. आणि विवेकानंदांचा जो वै-, अद्वैत येतो ना वेदांत, ज्याला म्हणतात न्यू वेदांत, जसं बुद्धांचं बाबासाहेबांनी केलं न्यू बुद्धिझम, तसं तो न्यू वेदांत. न्यू वेदांताची आयडिया ही होती ह्युमॅनिटायझेशन ऑफ वेदांत, वेदांताचे मानवीकरण. हा पॉईंट लय महत्वाचा आहे सोशल रिफॉर्ममध्ये. सो वेदांताचे मानवीकरण म्हणजे काय की भाई इंडियामध्ये हे जी सगळी लोक आहेत, अं, वेदांतिक ट्रेडिशन मधली, तर वेदांतात तुम्ही काय सांगताय, सगळ्यात ब्रह्म आहे. मग विवेकानंदांचं जे म्हणणं होतं की ही जी सगळी उपाशी जनता आहे भारतामध्ये, भुकेली जनता आहे, उ-, इंग्रजांमुळे मरतीये, ह्या प्रत्येकात पण काय आहे, ब्रह्म आहे. आणि मग ह्या ब्रह्माची रक्षा करणे ही प्रत्येकाची जबाबदारी, ज्याच्या जो कॅपेबल आहे. आणि त्याच्यामुळे ह्यांना एक्सप्लॉइट कोण करतोय, ब्रिटिश. मग मारा ब्रिटिश, ब्रिटिश मारून पण तुम्ही ब्रह्मच सेवा करताय. म्हणजे देवसेवा, ईश्वर सेवा आणि भारताची क्रांतिकारी चळवळ दोन्ही वेगळ्या नाहीत. क्रांतिकारी बना, इंग्रज मारा, तुम्ही देवाचीच वर्शिप करत आहात. आणि मग त्याच्यातून त्यांचा जो कन्सेप्ट होता जीवित शिव, मनुष्य सेवा हीच ईश्वर सेवा, म्हणजे मनुष्याची सेवा करा, तो खरा धर्म. आणि हे करायचं असेल तर काय, मारा इंग्रज जे एक्सप्लॉइट करतायत ते. आणि पहिल्या क्रांतिकारी मुवमेंट त्याच्यातूनच जन्माला आल्या अठराशे शहाण्णवच्या आसपास. परत इंग्रजी मारायला लागले इंडियामध्ये, गोळ्या घालायला लागले. तो हा जी क्रांतिकारी चळवळ आली, सो हे त्यांनी स्पिरिच्युअल रिजनरेशन केलं, जे मॅकॉलेनी डिजनरेशन केलं होतं भारताचं मेंटॅलिटीनी, सायकोलॉजिकली, की बाबा. आणि शिकागोत जाणं ती क-, परिषद एवढ्यासाठी की जगापुढे त्यांनी प्रूव्ह केलं वेदांत किती महान आहे, वेदांताचं ज्ञान किती महान आहे.